जळगाव शहराकडून पाचोऱ्याकडे जाणाऱ्या चारचाकी कारने रामदेववाडीजवळ इलेक्ट्रिक दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात आशा सेविकेसह दोन बालके जागीच ठार झाल्याची घटना मंगळवारी सात मे रोजी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास घडली. दरम्यान ही घटना घडताच संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी कार चालकाला मारहाण करून कारची तोडफोड केली. तसेच ग्रामस्थांनी रास्ता रोको देखील केला होता. याबाबत अधिक माहिती मिळाली अशी की शिरसोली येथील रहिवासी असलेल्या राणी सरदार चव्हाण वय वर्ष सव्वीस या आशा सेविका म्हणून काम करतात. मंगळवारी दुपारी साडेचार वाजेच्या दरम्यान मुलगा सोहम वय वर्ष सात, सोहमेश वय वर्ष चार आणि सोळा वर्षीय भाचा असे चौघेजण इलेक्ट्रिक दुचाकी क्रमांक एम एच एकोणीस ई ई एकोणनव्वद पंचवीसने शिरसोलीकडे जात होते. यावेळी रामदेववाडी गावाच्या पुढे घाट मार्गावर जळगावकडून येत असलेल्या कार क्रमांक एम एच एकोणीस सी व्ही सदुसष्ट सदुसष्टने त्यांना जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की दुचाकी अक्षरशः चक्काचूर झाली आणि चारचाकी रस्त्याच्या शेजारी असलेल्या मोकळ्या जागेच्या कंपाऊंड तोडून आत शिरली. अपघातात दुचाकीवरील आशा सेविका राणी सरदार चव्हाण आणि दोन मुलांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली.